पंचवीस रुपयाला कंपास आहे. आणि
भाई फिफ्टी फाइव का पड़ेगा, अगर क्वान्टिटी लेते तो फिफ्टी फिफ्टी फाइव का पड़ेगा।
टू फिफ्टी
हे बघा, ही दोनशे पन्नास रुपयाला आहे. हे बघा,
डबल चेन मध्ये आणि किचन पण आहे.
हे बघा, याला किचन पण दिलेलं आहे युनिकॉर्नचं आणि पाऊच पण आहे, वन फिफ्टीला आहे.
हा, ती वन फिफ्टी आहे.
फाइव फिफ्टी है, फोर हंड्रेड है, फोर हंड्रेड है, थ्री हंड्रेड है, थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड.
अरे बॅग का प्राइस काय आहे?
तेरह सौ पचास का पड़ेगा।
Abdul Rahman Street, Crawford Market, Unique Belt के ऑपोजिट.
ऑपोजिट. मित्रांनो, ऍड्रेस तुम्हाला कळाला असेल.
ये वाला टू हंड्रेड का है.
पन्नास रुपये, हे पण पन्नास रुपये.
पेंसिल
आणि पेन्सिल मध्ये दादांनी व्हरायटी बघा किती दाखवल्या सर्व.
ती पण वन फिफ्टी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमे स्वागत करतो. मित्रांनो, साईराम सर्वांना. पाठीमागे आजूबाजूला गर्दी बघू शकता. आज आपण आलो होतो म्हणजे सीएसटी मार्केटला. सीएसटी मार्केटला येण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, पावसाळा सीझन चालू झालेला आहे. पावसाळा म्हटलं की जून महिना आणि जून महिन्यातला तेरा तारीख म्हणजे मित्रांनो शाळेचा पहिला दिवस असतो. तर आज सीएसटी मार्केटला याच्यासाठी आलो होतो कारण का बहुतेक दुकानामध्ये होलसेल रेटमध्ये आणि स्वस्त दरामध्ये बॅग वगैरे अवेलेबल होत्या, त्याच्यानंतर कंपास पेटी वगैरे अवेलेबल होतं. तर आपल्या लहान मुलांसाठी आणि त्याच्यानंतर आपल्या कॉलेज मुलं, स्कूलच्या मुलांसाठी वगैरे आज आपण मार्केटला भेट दिली होती. दोन तीन कामं होती ती करून आता आपण बोललो की एक छोटा व्हिडिओ इकडे देखील करूया. आपला छत्रीचा व्हिडिओ देखील आपण लवकरच करणार आहोत, तर तो देखील व्हिडिओ आपण उद्या परवा करायला येऊ सीएसटीला परत. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे आपल्या लहान मुलांसाठी असणार आहे, शाळेसाठी असणार आहे. तर होलसेल दरामध्ये इकडे बॅग आणि कंपास पेटी वगैरे कुठे भेटत ते आपण फिरू मार्केटमध्ये, अजून काय काय नवीन आलं ते बघूया. तो व्हिडिओला जरा देखील स्किप करू नका. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर डायरेक्ट आता पूर्ण मार्केट फिरायला घेऊया. सो चला मार्केट फिरूया आता. दी रिटर्न गिफ्ट शॉप शॉपी जवळ आलेलो आहे मित्रांनो. आणि आता इकडे बॅग्स वगैरे खरंच एक युनिक बॅग्स होत्या. त्याच्यामध्ये बघा ही बॅग आपल्याला खूप आवडली. अरे बॅग का प्राइस क्या है?
तेरह सौ पचास का पड़ेगा भाई। अगर ये क्वान्टिटी लेते हो तो भाई नौ सौ पचास ऐसा पड़ेगा सब, मतलब क्वान्टिटी का रेट अलग है और होलसेल का रेट अलग है। ये देखो फिर ऐसा बैग आएगा सिर्फ फाइव फिफ्टी रुपीज़ में आ जाएगा भाई। ऐसा बैग सिर्फ फाइव फिफ्टी रुपीज़ में आ जाएगा।
फाइव फिफ्टी रुपीज में
ये देखो ऐसा भी बैग आएगा, ग्लिटर टाइप आएगा। क्वान्टिटी अगर चाहिए तो नौ सौ पचास का मिलेगा, अगर होलसेल में लेते हो तो फाइव फिफ्टी का पड़ेगा।
फाइव फिफ्टी का पड़ेगा.
हाँ क्वान्टिटी ये देखो फिर ऐसा आएगा।
और ये बैग, ये भी बैग बहुत यूनिक लग रहा है.
हाँ ये ऐसा आएगा वन फिफ्टी का आएगा सिर्फ भाई, वन फिफ्टी में आएगा सिर्फ ये आपको।
वन फिफ्टी में बैग आएगा.
हाँ ये देखो भाई फिर ऐसा सॉफ्ट बैग आ जाएगा। ये देखो ऐसा सॉफ्ट बैग आएगा, सेवन फिफ्टी का पड़ेगा भाई।
क्या बात है, बहुत अच्छा अच्छा यूनिक का. और ये डॉल का बैग
ये डॉल का बैग आएगा फाइव फिफ्टी में आएगा भाई। अगर होलसेल रेट आएगा तो मिलेगा ना भाई थ्री फिफ्टी रुपीज़ का आएगा भाई। अगर क्वान्टिटी रुपीज़ लोगे ना, क्वान्टिटी लोगे ना, हाँ और हाँ होलसेल रिटेल दोनों है, इसके लिए फाइव फिफ्टी पड़ेगा।
थ्री फिफ्टी रुपीज में, मतलब होलसेल से रेट भी मिलेगा और रिटेल रेट भी मिलेगा यहाँ पे. अच्छा,
ये देखो फिर ऐसा बैग आ जाएगा। ये देखो छोटा बैग छोटा बड़ा सब मिलेगा भाई।
कितने क्या प्राइस में? वही स्टार्टिंग रेट क्या है इधर?
ये भाई इधर भाई वन फिफ्टी फिफ्टी रुपीज़ से स्टार्टिंग है भाई अपने दुकान से।
फिफ्टी रुपीज स्टार्टिंग है. ठीक है ठीक है दादा.
हाँ स्टार्टिंग है।
तर मित्रांनो कंपास वगैरे देखील आहे तिकडे आणि कंपासचे पाऊच वगैरे देखील आहे तिकडे.
ये देखो भाई,
आज दिखा सकतो थोडा बघा मित्रांनो, खरंच खूप युनिक आहे.
ये देखो क्वान्टिटी लोगे
त्याच्यामध्ये पण याची प्राइस रेंज काय जाते इसका?
भाई फिफ्टी फाइव का पड़ेगा, अगर क्वान्टिटी लेते तो फिफ्टी फिफ्टी फाइव का पड़ेगा, अगर एक पीस लेगा नाइन्टी रुपीज़ का पड़ेगा।
नाइन्टी रुपीज का पड़ेगा.
हाँ ऐसे देखो, फिर कंपोस्ट आ जाएगा भाई, सिर्फ सेवेंटी रुपीज़ का आएगा भाई,
क्या बात है. सेवेंटी रुपीज. उसको ओपन करके दिखा सकते हो. हे बघा, पेन्सिल वगैरे सर्व टाकतात, दोन्ही साईडला आहे.
ऐसा सेवेंटी दोनों साइड से आएगा भाई, दोनों साइड से।
क्या बात आहे.
हाँ ऐसे है देखो, ऐसा अगर लंच बॉक्स लेते हो,
टिफिन बॉक्स पण आहे.
लंच बॉक्स लोगे या या थ्री फिफ्टी का आएगा सिर्फ भाई।
हे थ्री फिफ्टी में.
हाँ अगर क्वान्टिटी लोगे भाई, क्वान्टिटी लोगे टू फिफ्टी का पड़ेगा भाई, single piece three fifty, quantity लोगे टू फिफ्टी का।
हे बघा मित्रांनो, भाजी वगैरे ठेवू शकतो, स्पून वगैरे पण दिलेलं आहे. to fifty में पडेगा.
ये देखो फिर ऐसा सब है, ये देखो
तेव्हा स्पायडरमॅनचा पण टिफिन बॉक्स आहे. मुलांना, लहान मुलांसाठी अट्रॅक्टिव्ह आहे.
थ्री फिफ्टी का पड़ेगा सिर्फ भाई, ओनली सिर्फ थ्री फिफ्टी का पड़ेगा।
तेव्हा थ्री फिफ्टीला आहे. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण तुम्ही डिनर, लंच वगैरे, म्हणजे मुलगा लंच वगैरे प्रॉपर देऊ शकता. चपाती वगैरे, त्यामध्ये दोन भाजी वगैरे, परत स्पून वगैरे पण दिलेलं आहे याच्यामध्ये.
हाँ
हे बघा, भारी.
ये देखो भाई, ऐसा सिर्फ पाउच आएगा, सिर्फ कैलकुलेटर आएगा, ऑन आएगा, ऐसा ऐसा
हे बघा, हे काहीतरी एक युनिक बघायला भेटलं मित्रांनो. कॅल्क्युलेटर वगैरे पण दिलेलं आहे, पाऊच पण आहे, म्हणजे स्टडी करताना आपल्याला इझी पडेल. क्या बात आहे, जबरदस्त. इसका प्राइस दादा?
वन एटी का भाई, सिर्फ सिंगल एक वन एटी का भाई।
वन एटी. हे रिटेल भाव आहे आपला, होलसेल?
रिटेल भाव आएगा वन
मित्र आहे बघा, रिटेल भाव आहे. जर जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर अजून तुम्हाला स्वस्त दरामध्ये पडेल. भारी.
वन फोर्टी का सिंगल वन फोर्टी का पड़ेगा। फिर वही देखो ऐसा पोर्टेबल है, मैक वाइक आ जाएगा भाई, ऐसा मैक भी आ जाएगा।
माईक भी रखा है यहाँ पे.
हाँ
क्या बात आहे. मित्रांनो, तुम्ही इंस्टाला एक व्हिडिओ बघत असता, एक लहान मुलगी साईबाबांची गाणी बोलत असते, त्याच्यामध्ये ही हाच तो माईक ती यूज करत असते.
ये देखो
हे बघा, हाच तो माईक स्पीकर आणि माईक यूज करत असते.
ऐसा इसी के साथ मैक भी आएगा भाई,
इसका काय प्राइस होता?
थ्री फिफ्टी आएगा भाई सिर्फ ओनली थ्री फिफ्टी।
हे बघा, हे तीनशे पन्नास रुपयाला आहे. भारी भारी. हे एकशे ऐंशी रुपयाला आहे.
ये देखो भाई ऐसा बोतल आ जाएगा सिर्फ
बॉटल्स पण आहेत त्यांच्याकडे.
दो सौ रुपये का बोतल आएगा भाई,
हे बघा, दोनशे रुपयाला बॉटल आहे मित्रांनो.
क्वान्टिटी लोगे वन फिफ्टी का भाई पड़ेगा।
क्वांटिटीमध्ये घेतला तर एकशे पन्नास रुपयाला तुम्हाला बॉटल पडेल. म्हणजे होलसेल आणि रिटेल रेट दोघी आपल्या दादांकडे भेटेल.
ये देखो भाई एक ऐसा एक यूनिक चीज आएगा भाई इसमें, देखो ऐसा आएगा,
हे बघा, हे काहीतरी नवीन आलंय.
इसका डबल यूज कर सकते हैं भाई, कैसा कॉफी भी यूज कर सकते हैं अपना, कहीं जाते हो ऑफिस में ऐसा ऐसा एक कॉफी भी यूज कर सकते हैं इसमें, ऐसा कॉफी भी यूज कर सकते
जेव्हा मित्रांनो, एक नवीन बॉटल बघायला भेटली, दादाने दाखवले आपल्याला. म्हणजे याच्यात पाणी पण आपण यूज करू शकतो आणि कॉफीसाठी पण यूज करतो, थर्मास साईड थर्माससाठी पण याचा यूज करतो. याची काय प्राइस दादा?
हैं। कौन सा भाई? थ्री फिफ्टी का सिर्फ ओनली थ्री फिफ्टी का भाई।
हे बघा, तीनशे पन्नास रुपयाला आहे. क्वांटिटीमध्ये घेतलं तर दादा तुम्हाला चांगल्या रेंजमध्ये देऊन जाईल.
ये देखो भाई ऐसा ऐसा बोतल आएगा सिर्फ भाई टू फिफ्टी का आएगा सिर्फ।
हे बघा, बुलेट बॉटल, क्या बात आहे. हे बघा, टू फिफ्टीला, जबरदस्त, भारी. हे पण काहीतरी युनिक बघायला भेटलं यावेळी. तर खूप साऱ्या क्वांटिटी दिलेल्या आहेत, जसं टिफिन बॉक्स वगैरे ठेवलेले आहेत, बॉटल्स ठेवलेले आहेत, तिकडे कंपास पेटी वगैरे ठेवलेलं आहे. बॅगचं कलेक्शन तुम्ही बघितलं, स्मॉल बॅग पासून म्हणजे छोट्या बॅग पासून तर मोठ्या बॅग पर्यंत सर्व अवेलेबल आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर बघा, अजून काहीतरी आहे.
ये देखो भाई ऐसा सिर्फ बैग सिर्फ फिफ्टी रुपीज का आएगा भाई,
तेव्हा छोट्या बॅगपासून मी तुम्हाला मगाशीच बोललो, छोट्या बॅगपासून तर मोठ्या बॅगपर्यंत सर्व अवेलेबल. जर त्या दुकानाला भेट देत असेल त्या दादाला नक्की भेट द्या. दादा, कार्ड वगैरे काय तुमचं आहे का?
है ना भाई.
आपण कार्डवर दाखवतो म्हणजे तुम्हाला ॲड्रेस वगैरे कळेल. बाकी जबरदस्त आहे. हे बघा मित्रांनो, एक कार्ड आहे, कार्डवरती कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देखील दिलेला आहे आणि या दादाला नक्की भेट द्या आणि लवकरात लवकर आपल्या शाळेची शॉपिंग करून घ्या. सो चलो, उर्वर म्हणून रेस्टॉरंट आहे मित्रांनो आणि त्याच्याच बाजूला नॉवेल्टी म्हणून एक शॉप आहे. त्याच्यामध्ये बघू शकता इकडे आपल्याला पाऊच वगैरे सर्व काही बघा, कंपाचे पाऊच वगैरे आहेत, त्याच्यानंतर किचन्स वगैरे आहेत जे स्कूलसाठी लागतात. त्यानंतर बघा हे बघ खेळण्याचे साहित्य आहेत, बॉल्स वगैरे आहेत, हे पण ते स्टॅम्प्स आहेत, म्हणजे आर्ट स्टॅम्प आहेत. त्याच्यामध्ये आता स्टडीच आपण बघूया, आता स्कूल चालू होणार आहे, त्याच्यामध्ये कंपास पेटी वगैरे ठेवलेलं आहे, पेनचे प्रकार ठेवलेले आहे. इथे लहान मुलांसाठी युनिक म्हणून स्टडी म्हणून आपलं करत नाही, अभ्यास करताना काही प्रॉब्लेम येतात तर असं काहीतरी युनिक दिलं दुकानामधून आपल्याला हे अट्रॅक्टिव्ह असतं.
थ्री फिफ्टी का आएगा, थ्री फिफ्टी का
हे जर घेतल्यानंतर मुलाचं अट्रॅक्ट होताना अभ्यासाच्या मार्गाला लागतात. बघा इथे पेन्स वगैरे कलर वगैरे देखील आहे, इथे रबर वगैरे सर्व दिलेलं आहे.
दो।
त्यानंतर खूप काय काय युनिक युनिक वस्तू दिलेल्या आहेत बघा.
ये लो मैडम, ये
हे बघा इकडे पेन आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे शाई दिलेले आहेत इकडे. हे आम्ही पण लहानपणी यूज केलेलं होतं, आता आठवत आहे. तेव्हा कलर पेन्सिल वगैरे देखील आहे. इथे देखील पाऊच वगैरे म्हणजे त्याच्यामध्ये शॉपनर वगैरे काही ना काही तुम्ही ठेवू शकता. बाकी गेम्स वगैरे ठेवलेले आहेत इथे, सिटीज वगैरे होलसेल रेटमध्येच आहेत मित्रांनो जास्त करून. तर इकडे बघा आता हे बुक वगैरे पण आहे. आता यांची प्राइस कुठे, तर काय प्राइस असते दादा?
ये वाला फाइव फोर्टी का जी, डजन आएगा, बारह
फाय फोर्टी पुरा बंच. म्हणजे बघा याच्यामध्ये डझन ना, डझन मध्ये आहेत मित्रांनो पाचशे चाळीसला.
बारह बुक।
त्यानंतर इथे नोट डायरी बुक्स वगैरे देखील आहे. त्यानंतर हे बघा हे तीनशे रुपये डझन आहे. हे छोट्या बुक मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि नोटबुक वगैरे पण चांगले ठेवलेले आहे. हे नोटबुक ठेवलेलं आहे,
ए फोर चाहिए तो ए फोर भी है, छः सौ रुपये डजन है, पाँच सौ रुपये डजन है, सब अलग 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 जी।
अलग अलग प्राइस है. इसका क्या बोले आप?
ये पाँच सौ का डजन है, छः सौ का डजन है।
हे बघा, पाचशे रुपये डझन आहे, सातशे रुपये डझन आहे. म्हणजे प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला इकडे होलसेल रेटमध्ये भेटून जाईल.
ऐसा क्रियन चाहिए तो क्रियन चाहिए, रोलिंग क्रियन।
हे बघा करियन्स वगैरे पण आहे, म्हणजे कलर्स मध्येच आहेत बघा. हे जे मी तुम्हाला ऑप्शन दाखवणार त्याच्यामध्येच आहे हे ऑप्शन. हे कितीला आहे?
ये वाला टू हंड्रेड का है, चौबीस कलर है, ट्वेंटी फोर।
हे बघा हे दोनशे रुपयाला आहे. चोवीस कलर आहेत बघा, वेगवेगळे कलर्स आहेत सर्व बघा, वेगवेगळ्या प्राइस मध्ये.
ये वो पेस्टल कलर पेन चाहिए तो पेस्टल कलर पेन चाहिए,
हे बघा हे ऑफिस यूज साठी पण होईल, आपल्या स्टडी यूज साठी, फायलिंग वगैरे साठी होईल. ह्याची काय प्राइस?
वन एटी का।
हे बघा हे वन एटीच आहे. त्यांचा पेन वगैरे पेन्सिल का क्या प्राइस रहता अपने पास?
पेन होलसेल
हे बघा पेन वगैरे जर होलसेल मध्ये घ्यायचं असेल तर तीनशे पन्नास ला आहे बघा आपल्याकडे. हे तीनशे पन्नास रुपयाला. त्यानंतर पेन्सिल वगैरे काय प्राइस रहते अपने पास?
पेंसिल का पैकेट है तीस पीस का, वन एटी का पैकेट है, वन फिफ्टी का पैकेट है, तीस पीस आएगा।
और रबर वगैरह शॉर्पनर वगैरह पेन्सिल नब्बे रुपये पचास रुपये.
पचास रुपया, नब्बे रुपया, हाँ ऐसा पचास।
हे बघा हे रबर
शार्पनर
इसका क्या प्राइस आहे?
पचास रुपया, इसका भी पचास रुपया.
हे बघा, हे पन्नास रुपये आहे, हे पण पन्नास रुपये आहे.
पेंसिल
आणि पेन्सिल मध्ये दादांनी व्हरायटी बघा किती दाखवल्या, सर्व वेगवेगळ्या कलरचे आहेत. आता हे कलर याच्यासाठी असतं कारण मी तुम्हाला सांगितलं, लहान मुलं अभ्यासासाठी जेव्हा त्रास देतात घरच्यांना तेव्हा हे काहीतरी असं युनिक दाखवलं, मुलं अट्रॅक्शन होतं अभ्यासाकडे आणि मग पटापट अभ्यास करायला लागतात. त्याच्यासाठी हे कलर पेन्सिल ठेवलाय बघा. आता याला हे आम्ही पण युज केलेले आहे पेन्सिल आणि बरोबर बघा वरती.
ऐसा पॉकेट फिंगर चाहिए, पॉकेट फिंगर है.
हे काय दादा? फिंगर पॉकेट आहे, लहान लहान मुलांसाठी आहे आणि बोर्डामध्ये टाकून आपण हे खेळू शकतो. इसका क्या प्राइस है?
ये वाला थ्री हंड्रेड.
डायमंड पेंटिंग
हे काय आहे?
डायमंड किट है.
डायमंड पेंटिंग आहे. हे बी कितीला?
ये वाला सौ रुपया, शंभर.
हे बघा, हे शंभर रुपयाला. क्या बात आहे, भारी. हे पण काहीतरी नवीन बघायला भेटला.
ये है ना इधर
हे पण काहीतरी नवीन बघायला.
ऐसा फैंसी शार्पनर आपनर चाहिए, शार्पनर है.
हे बघा, शॉर्पनर पण आहे बघा, ऑटोमॅटिक. पेन्सिल तुटायचे पेन्सिल तुटायचं टेन्शन नाही याच्यामध्ये, भारी आहे.
ऐसा फैंसी शार्पनर आप.
ऑप्शन खूप सारे दाखवले बघा. हे पूर्ण किट आहे बघा. ही किट आपल्याला बघायला जास्त भेटत नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, याच्यामध्ये आपण ड्रॉइंग्स पण करू शकतो, तर मल्टिपल ड्रॉइंग्स करू शकतो. त्याच्यानंतर इकडे पेन्सिल पेन दिलेले आपल्याला वेगवेगळ्या कलर्स मध्ये दिलेले आहेत. हे बघा, भारी. हे बघ, होलसेल रेट मध्ये. काय प्राइस आहे त्याची?
One fifty.
One fifty.
सात स्टेंसिल है आणि एक पेन है.
मित्रांनो, पेन्सिलचे ऑप्शन तुम्ही बघितले आणि कार्ड दाखवतो दादांचं तुम्हाला. हे बघा, नॉवेल्टी कार्ड आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व दिले डिस्क्रिप्शन मध्ये, मी तुम्हाला नंबर देईन. लवकरात लवकर या स्टोअरला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींचा पटापट होलसेल रेटमध्ये तुम्हाला घ्यायला भेटेल. तर thank you दादा.
Welcome.
मित्रांनो, या शॉपमध्ये पाऊच वगैरे देखील आणि त्याची देखील क्वांटिटी खरं खूप चांगली वाटते. हे बघा, कंपास पाऊच आहे. हे आमच्या वेळी तर असं काहीच नव्हतं, आमच्याकडे कंपास पेटी यूज करावी लागत होती. तर याची प्राइस दादाकडे जाणून घ्या. दादा, क्या प्राइस आहे दादा?
हाँ सर, फाइव फिफ्टी है, फोर हंड्रेड है, फोर हंड्रेड है, थ्री हंड्रेड है, थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड,
मतलब फाइव हंड्रेड से स्टार्टिंग है अपने पास,
फाइव हंड्रेड से स्टार्टिंग है और सब एकदम लेटेस्ट मॉडल है चाइना का. इधर भी है, थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है, थ्री हंड्रेड तक लास्ट है.
थ्री हंड्रेड फिफ्टी से स्टार्टिंग है.
हाँ, थ्री फिफ्टी.
और ये क्या चीज है नया?
ये पॉप क्यूब है, खींच के बड़ा होता है, अलग अलग शेप बनता है, घुमा घुमा कर वापस छोटा भी होता है.
अच्छा,
आप बैंड है हाथ में पहनने वाला बच्चों का. आज जंपिंग टॉयज वगैरह है, मतलब ऐसे गिफ्ट आइटम में अपने पास पूरा रिलेटेड है.
ज्यादा ऑप्शन है, मतलब स्टडी से लेके पढ़ाई से लेके गेम्स तक सब ऑप्शन है आपके पास.
हाँ हाँ, सब ऑप्शन मिलेगा आपको.
चला मित्रांनो, माझा पाऊच वगैरे खरंच खूप भारी आहे.
अभी माइक लगा हुआ है थैली वाले को मैं
तर मी तुम्हाला कार्ड वगैरे दुकानाचं दिलेलं आहे नॉवेल्टी कार्डचा. लवकरात लवकर स्टोअरला व्हिजिट करा. त्यानंतर इकडे गेम्स वगैरे देखील ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे लहान मुलांना अट्रॅक्शन असं, म्हणजे गेम्स खेळता खेळता स्टडी वगैरे करते, असे छोटे मोठे खेळणी वगैरे ठेवलेले आहेत.
बोलो सर. पुश इरेजर है सर, पुश इरेजर.
पण हे काहीतरी एक नवीन वाटलं, काहीतरी युनिक वाटलं, तर लवकर या दुकानाला भेट द्या आणि लवकरात लवकर शॉपिंग करून घ्या.
हाँ, थ्री फिफ्टी लेटेस्ट मॉडल है, एकदम क्वालिटी बहुत अच्छी.
तर चलो पुढे बघूया, अजून गर्दी खूप आहे, अजून काय बघायला भेटतं बघूया. युनिक बेल्ट स्काई लेदरच्या समोर अजून एक दुकान भेटलं मित्रांनो. तिकडे खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारचे कंपास बघायला भेटले आपल्याला. म्हणजे कारमध्ये आहेत, त्या युनिकॉर्न मध्ये कंपास आहेत, सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या कंपास वगैरे आहेत. त्याच्यामध्ये स्पायडरमॅन वगैरे सर्व कार्टून मध्ये अट्रॅक्शन असे कंपास भेट आहेत. त्याच्यामध्ये दादा आता आपल्याला प्राइस वगैरे सांगतील.
अली स्टेशन म्हणून शॉपचं नाव आहे मित्रांनो, दादाने आपल्याला सांगितलेलं. तर आता याची प्राइस वगैरे आपल्याला कळेल.
हे बघा,
हे बघा,
असं भेटणार. हे बघा कार मध्ये
कारमध्ये दोन कप्पे आहेत मित्रांनो. याची काय प्राइस होता?
ती शंभर रुपये आहे.
हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. शंभर असले बघा, क्वालिटी चांगलीच आहे मित्रांनो, खरंच जबरदस्त आहे बघा. म्हणजे उचललं तरी हेवी असं हे नाही आहे, मीडियम हेवी आहे, पण युनिक वापरायला खरं युनिक आहे. हे बघा, आता तर कार भेटली, बाईक पण आहे मित्रांनो.
असं पण आहे, बाईक
हे बघा, याची काय प्राइस आता?
बाईक पण आहे. ती पन्नास रुपये आहे.
हे बघा, पन्नास रुपयाला ही आहे. म्हणजे ती कोणत्या रेंजपासून सुरुवात आहे आपल्याकडे?
ट्वेंटी फाय रुपये.
पंचवीस रुपयापासून सुरुवात आहे. तर मित्रांनो डायरेक्ट शंभर रुपयापर्यंत आहे बघा.
हे बघा, हे बघा, हे ट्वेंटी फाईव्ह.
हे बघा, पंचवीस रुपयाला कंपास आहे. आणि मित्रांनो, हा लहानपणीचा गेम तुम्हाला आवडत आठवत असेल, ते बॉलने आपण खेळायचो ते. हे बघा, भारी. हे पण काहीतरी नवीन आहे.
असं पाहिजे तर असं पण आहे भारी. हे बघा,
हे बघा, अजून एक कंपास आहे मोठ्या साईज मध्ये. हे बघा, अजून एक कंपास आहे मोठ्या साईज मध्ये. हे बघा, कप्पे बघा किती आहेत त्याला. याची काय प्राइस आहे?
To fifty.
हे बघा, ही दोनशे पन्नास रुपयाला आहे. आणि कप्पे बघा त्याला किती आहेत, पाठीमागे पण आहेत. जबरदस्त. हे दोनशे पन्नास रुपयाला पूर्ण सर्व कप्पे वगैरे आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पण भेटणार. बॉयसाठी वेगळे डिझाईन आहे आणि गर्ल्ससाठी वेगळी डिझाईन आहे.
हे बघा, गर्ल्स मध्ये मी युनिकॉर्न मध्ये सध्या जास्त कार्टून दिसत आहेत, कारण का कंपास मध्ये बघू शकता युनिक मध्ये जास्त दिसतंय आपल्याला. युनिकॉर्न भारी जबरदस्त.
असं पाहिजे मॅट मेटलमध्ये पाहिजे, ती पण एकदम चांगली वस्तू आहे.
हे मेटल मध्ये हे बघा, मेटल मध्ये स्पायडरमॅनच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्पनर आहे, रबर आहे, पेन्सिल आहे, स्केल पण आहे याच्यामध्ये.
ते सामान पण आहे आतमध्ये.
भारी. हे पहिला आम्हाला काहीच भेटायचं नाही मित्रांनो, फक्त एक नॉर्मल कंपास पेटी भेटायची. आणि आता बघा काय काय नवीन नवीन गोष्टी आल्यात. अजून एक दादा दाखवत आहेत.
असं असं पण आहे. ती फोर बटन आहे, ती सीझर आहे, ती शॉर्पनर आहे आणि ती टेप कटर आहे.
हे बघा, हे बघा, सेलोटेप वगैरे दिले आहे, कैची दिलेली आहे शॉर्पनर साठी कचरा वगैरे म्हणून बाहेर टाकू नये म्हणून, रबर वगैरे साठी देखील वापरू शकतो.
ती पण क्वालिटी
हे पेन्सिल स्टँड वगैरे दिलेलं आहे याच्यामध्ये. भारी बोललो. हे काहीतरी नवीन. हे किती दिलं प्राइस?
ती पण टू फिफ्टी आहे आणि ती व्हाईट बोर्ड आहे.
हे बघा, व्हाईट बोर्ड आहे, हे पण दोनशे पन्नास रुपयाला.
थोडे व्हाईट बोर्ड आहे.
भारी. हे बघा, त्याच्यामध्ये टिफिन बॉक्स वगैरे देखील आहे.
शंभर रुपये.
टिफिन बॉक्स पण बघू. हे स्पंज मध्ये आहे बघा, स्पायडरमॅन.
ही बघा, असं आहे. कॅल्सी मध्ये पाहिजे तो कॅल्सी मध्ये पण आहे.
हे बघा, कॅल्सी मध्ये पण आहे मित्रांनो.
ही सिंगल शॉर्पनर आहे आणि हातमध्ये कॅल्सी पण आहे. ती कॅल्सी पण चालू आहे.
हे बघा,
ही बघा,
हे बघा, कॅल्सी पण चालू आहे, त्याच्यामध्ये शॉर्पनर वगैरे सर्व काय भेटतं आपल्याला.
ती कॅल्सी पण असं आहे.
भारी. याची काय प्राइस दादा?
ती पण शंभर रुपये आहे.
हे बघा, शंभर रुपयाला मित्रांनो, खरंच कुठेच भेटणार ना आपल्याला अशी कंपास पेटी.
सगळं होलसेल आहे आपला.
शंभर रुपये होलसेल रेट मध्ये सर्व तुम्हाला इथे भेटणार, म्हणून मी तुम्हाला सांगितलं युनिक बेल्ट आहे त्याच्या बरोबर.
ते रिटर्न. हा, अब्दुल रहमान Street, Abdul Rahman street, Crawford market, unique belt के ऑपोजिट.
Abdullah ऑपोजिट. मित्रांनो, ऍड्रेस तुम्हाला कळाला असेल. भारी. आणि दादाने आपल्याला परमिशन दिली व्हिडिओ करायला, त्याच्याबद्दल thank you दादा. बाकी बाकी कंपास मध्ये टिफिन बॉक्स वगैरे पण आहे आपल्याकडे.
टिफिन आहे आता आणि पाऊच पाऊच पण बघा तुम्ही.
टिफिन बॉक्स दाखवा जरा. पाऊच दाखवा ना. पाऊच पण आहे आपल्याकडे. तर पाऊच बघूया.
हे बघा, ही ही पाऊच येणार तुम्हाला शंभर रुपये मध्ये.
शंभर रुपयाला.
हा, ही तुम्हाला डिझाईन भेटणार बॉईज साठी, गर्ल्स साठी.
हे बघा, हे बॉईज साठी मित्रांनो, स्पायडरमॅन आहे, पन्नास पन्नास रुपये. आणि स्पंज वीस रुपये, म्हणजे वॉशेबल आहे, वॉश करू शकतो आपण.
हा, वॉशेबल आहे. ती भारीमध्ये पाहिजे तर भारीमध्ये आहे, एकशे वीस रुपये.
वॉशेबल आहे मित्रांनो. सुपरमॅन
आतमध्ये चेन पण आहे.
बघा, हे आपण आपल्याला नॉर्मल ऑफिस वगैरे साठी जर पाहिजे असेल ना तर यूज करू शकतो. काही काहींना शॉक असतो ना कार्टूनचा, तर त्याच्यासाठी देखील यूज करू शकतो.
हा हा
भारी भारी, क्या बात आहे.
ती मोठी साईज पाहिजे ती मोठी पण साईज आहे.
हो, हा मोठा पाऊच मध्ये, मोठी साईज.
ती टू हंड्रेड आहे.
क्या बात आहे. मुलींचा सर्व आवडता कलर आणि त्याच्यामध्ये आवडती डॉल. हे कितीला?
चांगला कलर आहे, पिंक. टू हंड्रेड आहे दादा.
तेव्हा टू हंड्रेडला मित्रांनो. भारी, जबरदस्त आहे पण.
हे बघा, असं पाहिजे डबल चेन मध्ये आणि किचन पण आहे.
हो, बघायला किचन पण दिलेलं आहे युनिकॉर्नचं आणि पाऊच पण आहे, वन फिफ्टीला आहे.
हा, ती वन फिफ्टी आहे.
कलर सेम पिंक कलर आपण जो बघितला तो. आणि किचन खरंच भारी आहे बघा, युनिकॉर्न भारी भारी भारी. प्राइस रेंज मित्रांनो मग जसं आपण बघतोय, दादा एवढं सांगतात आपल्याला, खरंच खूप कमी रेंज मध्ये आहे.
हे बघा, असं मिलिटरी कलर मध्ये आहे, ती पण वन फिफ्टी ला आहे.
मिलिटरी कलर मध्ये बूम बॉम्ब दिलेला आहे, क्या बात आहे. तेव्हा याच्यामध्ये एक दोन कप्पे दिलेले आहेत त्याच्यामध्ये आणि चांगली खरंच क्वांटिटी खरंच खूप चांगली आहे बघा, क्वालिटी जबरदस्त आहे.
कितना पीस है? एक पीस एक जो पसंद है वो ले लो भाई. ऐसा टाइम नहीं, वो इंटरव्यू चल रहा है अभी. हे बघा, ती नवीन आले आहे, ले रनिंग वस्तू आहे, फर मध्ये आहे, ती पण वन फिफ्टी आहे.
हे बघा मित्रांनो, एकशे पन्नास रुपयाला पूर्ण पूर्ण स्पंज मध्ये आहे.
भाई सौ रुपये दो भाई, सौ रुपये.
भारी कलर वगैरे बघा, काय युनिक दिलेलं आहे बघा. आणि सध्या रनिंग मॉडेल आहे मित्रांनो, भारी वाटतंय.
ती पण वन फिफ्टी आहे, चांगली वस्तू आहे,
हे बघा, मगाचाच आपण कंपास वगैरे बघितला, आता बॉटल मध्ये आहे. ते बघा, काय युनिकच आहे, कॅप वगैरे घातली आहे बॉस. बघा, जबरदस्त जबरदस्त. म्हणजे असं लॉक दिलेलं आहे, हे लॉक दाबला की ओपन होईल. हे कितीला?
वन फिफ्टी.
हे बघा, एकशे पन्नास रुपयाला आहे. भारी भारी. टिफिन बॉक्स वगैरे पण आहे, टिफिन बॉक्स पण आपल्याला बघायला भेटेल
अजून अजून बॉटल मध्ये ले छान छान बॉटल आहे. हा, पेन वाली बॉटल, ती शंभर रुपये, फक्त शंभर रुपये.
फॅन्स मध्ये. हे शंभर रुपयाला मित्रांनो, ही बॉटल शंभर रुपयाला आहे.
हा, फक्त शंभर.
क्या बात आहे, भारी दिसते बॉटल. आणि वरती फॅन वगैरे पण दिलेले आहे, म्हणजे टाइमपास खेळायला वगैरे होईल. जबरदस्त, खूप चांगले चांगले क्वांटिटी. टिफिन बॉक्स वगैरे पण दिलेले आहे. टिफिन बॉक्सची पण प्राइस जाणून घेऊया आपण. तर टिफिन बॉक्स दाखवा ना मला.
तिकडे तिकडे
तर मित्रा, इकडे आता टिफिन बॉक्स साईडला आलेलं आहे, म्हणजे वॉटर बॉटल वगैरे सर्व ठेवलेलं आहे. इथे पण बघा, नवीन पाण्याची बॉटल वगैरे ठेवलेली आहे.
ही बॉटल ए हा, हे आहे,
हे कितीला आहे?
हे शंभर रुपये आहे.
हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे.
अजून ही बघा, हे नवीन आलाय आता एकदम.
क्या बात आहे बघा, नवीन नवीन बॉटल कलेक्शन आलेलं आहे.
हम्म, उधर जाके ले, उधर जाके ले.
भारी.
आणि ही पण देखो स्पोर्ट्स मध्ये आहे, ती पण एकदम नवीन आहे.
तेव्हा हे स्पोर्ट्स मध्ये दिलेलं आहे. क्या बात आहे.
हे बघा, ही पण नवीन कलर भेटणार सगळं.
कलर्स वगैरे खरंच खूप चांगले कलर्स आले आहेत. दादाने आपल्याला खरंच खूप चांगली क्वांटिटी सांगताय. ही प्राइस काय याची स्पोर्टची?
वन फिफ्टी.
हे बघा, एकशे पन्नास रुपयाला. मगाशी दाखवलं ती शंभर रुपयाला होती, ही पण एकशे पन्नास रुपयाला आहे. भारी.
अजून ही पण व्हरायटी आहे, हॉट अँड कोल्ड आहे.
हॉट आणि कोल्ड दोन्ही याच्यासाठी.
हा, हॉट अँड कोल्ड आहे,
अ, मित्रांनो, ही बॉटल आपण हॉट आणि कोल्ड साठी वापरू शकतो. हिची प्राइस काय?
वन एटी.
हे बघा, एकशे ऐंशी रुपयाला आहे. भारी, एकशे ऐंशी रुपये मित्रांनो. बॉटलमध्ये पण कलेक्शन खूप आहे मित्रांनो.
अजून ही बघा, ही वन फिफ्टी.
हे बघा, एकशे पन्नास रुपये. बॉय, क्या बात आहे. एकशे पन्नास रुपयाला बॉटल, भारी. आणि टिफिन मध्ये काय व्हरायटी आपल्याकडे?
टिफिन मध्ये पण हा आहे. टिफिन मध्ये ही बघा, ही शंभर रुपये मध्ये आहे.
हे बघा मित्रांनो, शंभर रुपयाला.
ती क्वालिटी चांगली आहे, बीपीए फ्री आहे, हे चांगली वस्तू आहे. नाही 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 नाही
हे बघा, शंभर रुपये. म्हणजे ते तीन कपे चपातीचं वगैरे साठी ठेवलेले आहे.
तर
त्यानंतर आतमध्ये आपण राईस वगैरे डावे स्पून पण दिलेले आहेत मित्रांनो. हे किती? एक दीडशे रुपये.
नाही, शंभर रुपये आहे.
हे बघा, शंभर रुपयाला मित्रांनो. अशी क्वांटिटी आपल्याला भेटणार पण नाही मित्रांनो, शंभर रुपयाला. भारी. त्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटीज आहेत. हे बघा, लहान मुलांचे टिफिन बॉक्स वगैरे देखील ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये कलर्स वगैरे देखील आहेत. हे पण एक क्वांटिटी चांगले लंच बॉक्स दिलेला आहे.
ही बघा, अजून अजून एक व्हरायटी आहे.
तेव्हा अजून एक दादा दाखवतात आपल्याला.
हे फोर लॉक आहे, सिंपल आहे, बेस्ट क्वालिटी आहे. अंदर हातमध्ये पण लॉक आहे.
हे बघा मेट्रो, हे पण मस्त आहे.
नाही मॅडम,
हे कितीला आहे?
ही वन फिफ्टी आहे,
हे बघा, एकशे पन्नास रुपयाला मित्रांनो. मगाशी आता तुम्हाला जे दाखवलं तेच क्वांटिटी आहे, क्वालिटी आहे. स्पून वगैरे दिलेलं आहे आणि प्लास्टिक खरंच जबरदस्त आहे. म्हणजे वस्तू आरामात व्यवस्थित राहू शकते, त्यामध्ये सर्व काही राहू शकतं. त्यानंतर इकडे देखील म्हणजे कार्टून मध्ये टिफिन बॉक्स दिलेले आहेत. वॉटर बॉटल आपण बघितले, टिफिन बॉक्स बघितले आणि दादांनी खरंच खूप चांगली माहिती दिली आपल्याला पूर्ण वस्तूंची.
सौ रुपये.
तर अं, या वस्तू जर लवकरात लवकर खरेदी करायची असेल तर युनिक बेल्टच्या बरोबर या स्टोअरला लवकरात लवकर भेट द्या.
जरा गिराक भी बता दो कितने गिराक है.
सो चला, आणि दुकानामध्ये मित्रांनो गर्दी बघू शकता. हे बघा, गर्दी बघा किती आहे दुकानामध्ये. सो चला, लवकरात लवकर तुम्ही पण भेट द्या आणि लवकरात लवकर शॉपिंग करायला या.
ये इधर आ जाओ ना, सौ रुपये.
शाळा लवकर चालू होणार आहे. चला, पूर्ण मार्केट फिरून झालं आणि मार्केटमध्ये गर्दी बघितली मित्रांनो, काय जबरदस्त होती. तर आपल्याला काय काय दुकानामध्ये खरंच खूप सुंदर अशी मदत भेटली आणि आपल्याला होलसेल रेट आणि रिटेल रेट आपल्याला कळालं. तर आता घरी जायची वेळ झालेली आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन वरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. आणि लवकरात लवकर शॉपिंग करून घ्या. इंस्टाग्राम आयडी अजून फॉलो केला नसेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या. तो चलो बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.